ऑफिस, संध्याकाळी. वाणी आपले काम पूर्ण करून कागदपत्रे गोळा करत असते. तिचा चेहरा अजूनही थोडा उतरलेला असतो. ती शांतपणे केबिनचा दरवाजा लावते आणि बाहेर पडते. कॉरिडॉरमध्ये रुद्र समोरून येतो. त्यांची नजरेला नजर भिडते, पण दोघंही काही बोलत नाहीत. वाणी वळून निघते. रुद्र मनात, ती माझ्याशी टाळते आणि मला तिचं असं दुरावणं सहन होत नाही. पण काय करू? सांगावं तर कसं सांगू? तो काही पावलं पुढे जातो, पण अचानक थांबतो आणि वाणीला आवाज देतो. रुद्र थोडा मावळ स्वरात, वाणी, थांब. वाणी थोडा वेळ थांबते. मागे वळून पाहते. तिच्या डोळ्यात अजूनही दुखावलेपणा असतो. रुद्र जवळ येतो, पण शब्द सापडत नाही. वाणी थंडपणे, हो सर, काही सांगायचं होतं का? रुद्र गंभीर स्वरात, तुझं हसणं, तुझं काम, सगळं बघून माझा संयम तुटतो. मी मी रागवतो ते तुझ्यावर नाही, माझ्यावर आहे. कारण मी तुला समजू शकत नाही. वाणी त्याच्याकडे थोडा वेळ शांत नजरेने बघते. तिच्या डोळ्यात गोंधळ, थोडा भय आणि थोडं कुतूहल. वाणी हळू आवाजात, सर, मला काय म्हणायचं आहे ते कळत नाही, पण कृपया मला चुकीचं समजू नका. ती वळते आणि निघून जाते. रुद्र तिथेच उभा राहतो. शॉपिंग स्ट्रीट, संध्याकाळी. साराने खरेदी संपवली होती. तिच्या हातात अनेक शॉपिंग बॅग्स होत्या आणि चेहऱ्यावर समाधानाचं हास्य. जियान तिच्या मागे शांत उभा, सतत सावध नजरेने आजूबाजूला पाहत होता. सारा हसत, आजचा दिवस खरंच स्पेशल होता. हॉस्पिटलनंतर अशी मोकळीक मिले मिळेल असं वाटलंच नव्हतं. जियान शांत स्वरात, आता थकली असशील, घरी जाऊया. रात्रीची वेळ. गाडी शहराच्या रस्त्यावरून जात असते. बाहेरच्या दिव्यांचा प्रकाश साराच्या चेहऱ्यावर चमकत असतो. सारा खिडकीकडे बघत हलक्या आवाजात, जियान, माझं आयुष्य तुझ्यामुळे खरंच सोपं झालंय. जरी तू फार बोलत नाहीस, तरी तुझी उपस्थिती खूप सुरक्षित वाटते. जियान काहीच बोलत नाही. फक्त क्षणभर तिच्याकडे पाहतो आणि पुन्हा समोर बघतो. साराच्या घराजवळ गाडी थांबते. जियान उतरून साराचे बॅग्स हातात घेतो आणि तिला दारापर्यंत सोडतो. सारा हसत, थोडी छेड काढत, मिस्टर बॉडीगार्ड, आजसाठी thank you. तुझ्याशिवाय हा दिवस इतका छान झाला नसता. जियान थोडक्यात, माझं काम आहे सारा. सारा डोळे अरुंद करून, फक्त काम म्हणशील? खरंच? ती हलक्या आवाजात पुढे जोडते, माझ्यासाठी तू कामाहून जास्त आहेस. जियान तिच्याकडे क्षणभर नजरेने बघतो, पण काही बोलत नाही. डोळ्यांत एक वेगळी चमक दिसते. तो वळतो आणि निघून जातो. सारा दारात उभी राहते. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत सारा मनातच, तो स्वतःला किती लपवतो, पण एक दिवस त्याच्या शांततेत लपलेलं सगळं मी जाणून घेणारच. ऑफिस, दुसऱ्या दिवशी सकाळी. वाणी लवकरच ऑफिसमध्ये पोहोचते. ती एकटीच कॅबिनमध्ये फाईल्स लावत असते. अचानक दरवाजाच्या काचेतून तिला कोणीतरी बघत असल्याचा भास होतो. ती वळून बघते, पण कोणी नसतं. वाणी मनात, हे काय? भास झाले का? की खरंच कोणी मागे आहे? ती अस्वस्थ होते. तेवढ्यात दीप आत येतो. दीप हसत, गुड मॉर्निंग वाणी, एवढं सिरियस का दिसतेस?
काही घडलंय का? वाणी जबरदस्तीने हसते. नाही, काही नाही. पण तिच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसतो. ऑफिसच्या कॉरिडॉरमध्ये कोणीतरी वाणीला लपून बघत असतो. चेहरा स्पष्ट दिसत नाही, पण डोळ्यांत एक वेगळाच रोष चमकतो. असंच दिवस निघून जातो आणि वाणी घरी येते. रात्री रुद्रचं मेन्शन. भव्य शांत हॉल. भिंतीवरच्या घड्याळाचे काटे अकरा वाजून गेलेले दाखवत होते. लाईट्स मंद होते. फक्त दिव्यांची हलकीशी किरण वाणीच्या चेहऱ्यावर पडत होती. वाणी सोफ्यावर बसलेली. तिच्या हातातलं पुस्तक उघड उघडं होतं, पण ती एक ओळही वाचू शकत नव्हती. तिचे डोळे पुन्हा पुन्हा दरवाजाकडे जात होते. वाणी मनातच, तो अजून परतला नाही. रोजचंच झालंय आता. बोलणं तर सोडाच, पण माझं अस्तित्वच त्याला त्रास देतं का? ती हळूहळू उठते. खिडकीपाशी उभी राहते. बाहेर काळोख, फक्त झाडांच्या फांद्यातून वारा हुंकारत होता. तिच्या डोळ्यांत ओलसरपणा येतो, पण ती पटकन पापण्यांनी दाबून टाकते. क्लब. रात्री उशिरा. शहरातलं एक अलिशान क्लब. आत भारी निऑन लाईट्स, जोरात म्युझिक. डान्स फ्लोअरवर लोक नाचत, हसत, ड्रिंक घेत होते. लोकांच्या गर्दीतून एक कोपरा मात्र शांत होता. त्या कोपऱ्यात रुद्र एकटा बसलेला. समोर टेबलावर काही ग्लासेस, अर्धे रिकामे, काही अजूनही दारूने भरलेले. त्याने कोट काढून टाकला होता. टाय गळ्यात सैल झाली होती. डोळ्यांत एक विचित्र थकवा आणि राग होता. रुद्र मनात, मला का असं वाटतंय? वाणी दुसऱ्याशी हसते, बोलते तेव्हा मला अस्वस्थ का होतंय? मला तिच्याशी काहीही घेणंदेणं नाही, मग का त्रास होतोय? तो आणखी एक ड्रिंक उचलतो, जोरात ओठांशी नेतो आणि एकदम संपवतो. त्याचा हात थोडासा थरथरत होता. क्लबच्या दुसऱ्या बाजूला गर्दीतून एक उंच काळ्या जॅकेटमधला माणूस दिसतो. त्याने मोबाईल कानाशी लावलेला होता. त्याचा आवाज थंड, निर्दयी. हो, टार्गेट एकटाच आहे, बॉडीगार्ड नाही. Perfect time. Order execute करा. तो फोन कट करतो. नजर रुद्रकडे रोखतो. त्याच्या ओठांवर एक हलकीशी स्मितरेषा येते. अचानक म्युझिक थोडं जास्त जोरात होतं. लाईट्स बदलतात. रुद्रच्या टेबलभोवती आठ ते दहा धिप्पाड गुंड गर्दीतून हळूहळू पुढे येतात. ते बाउन्सरसारखे दिसत होते, पण डोळ्यातील क्रूरपणा स्पष्ट होता. रुद्र थोडासा डगमगत उठतो, पण त्याच्या चेहऱ्यावर अजूनही तोच अहंकार. रुद्र कडक आवाजात, काय बघताय? माझ्याशी पंगा घ्यायचाय का? एक गुंड खवचटत हसत, आज तुझा गेम ओव्हर होणार, रुद्र सिंघानिया. ते त्याच्यावर झेपावतात. रुद्र झटक्यात खुर्ची उचलतो आणि एका गुंडाच्या पोटात आपटतो. तो माणूस उलटतो. दुसऱ्याला तो थेट त्याच्यावर पंच मारतो. दात तुटून जमिनीवर पडतात. लोक ओरडत पळू लागतात. म्युझिक बंद होतं, पण गोंधळ प्रचंड वाढतो. गुंड एकामागोमाग एक त्याच्यावर तुटून पडतात. रुद्र अजूनही जब्बर मारतो. दोन जणांना तो टेबलावर आपटतो. एका गुंडाच्या हातातून बाटली हिसकावून तोडतो. पण सततच्या दारूमुळे त्याचा तोल ढासळतो. श्वास फुलायला लागतो. संख्या जास्त असल्यामुळे त्याला जबर मार बसतो. एका गुंडाचा लोखंडी रॉड थेट त्याच्या पाठीवर आपटतो. तो गुडघ्यावर कोसळतो. कपाळावरून रक्त वाहू लागतं. तो जमिनीवर पडतो. डोळे मिटले जातात. तो उंच माणूस तो पुढे येतो. आपल्या कोटातून पिस्तूल काढतो. रुद्रच्या डोक्यावर थेट रोखतो. त्याच्या चेहऱ्यावर निर्दयी हास्य. तो ट्रिगर दाबणार इतक्यात दार जोरात उघडतं. आवाज धडधड धडधड. गनफायर. संपूर्ण क्लबमध्ये मशीन गन्सचे आवाज घुमतात. दारातून जियान शिरतो. ब्लॅक युनिफॉर्ममध्ये, डोळ्यात स्टीलसारखा थंडपणा. त्याच्या मागे त्याची पूर्ण स्पेशल टीम, कमांडो स्टाईल, हातात रायफल्स. जियान कडक आदेशक स्वरात, "डाऊन! सगळे खाली बसा." क्षणात त्याची टीम गुंडांवर अचूक गोळीबार सुरू करते. गुंड एक एक करून जमिनीवर कोसळतात. क्लब रणांगण बनतो. पण जियानच्या टीमची शिस्त आणि ताकद भारी असते. तो उंच माणूस पळून जायचा प्रयत्न करतो, पण जियान झपाट्याने त्याच्या जवळ पोचतो. त्याच्या हातातून पिस्तूल लाथ मारून दूर फेकतो. त्याला भिंतीवर आपटतो, तेवढ्या जोरात की तो बेशुद्ध होतो. रुद्र रक्ताने माखलेला जमिनीवर पडलेला. तो अर्धवट शुद्धीत होता. त्याचे डोळे धासूर, पण त्याला एक चेहरा स्पष्ट दिसतो. तो चेहरा जियानचा. जियान त्याच्या बाजूला बसतो. खांद्यावर हात ठेवतो. जियान कडक पण काळजीने, "रुद्र सर, तुम्हाला लगेच हॉस्पिटलला न्यावं लागेल." रुद्र त्याच्याकडे बघतो. डोळ्यांत अधीरपणा, वेदना आणि पराभव सगळं एकत्र. तो हळू आवाजात कुजबुजतो, "नेहमी वेळेवर येतोस जियान." आपल्या टीमकडे वळतो. "Clear the area. कोणीही जिवंत सुटू नये." कमांडो सगळं क्षेत्र सुरक्षित करतात. क्लब शांत होतं. होत जातो. रुद्र जियानच्या हातावर टेकलेला, शुद्ध हरवत जातो. त्याच्या चेहऱ्यावर रक्ताचा लाल रंग, पण डोळ्यात एक वेगळा भाव, जणू काहीतरी उमगलेलं. रात्री मेन्शन क्लबमधला हल्ला थांबवल्यानंतर जियान आपल्या टीमसह रुद्रला मेन्शनमध्ये आणतो. हॉस्पिटलला नेलं असतं तर दुसऱ्या दिवशी सगळी न्यूज चॅनल्सवर बिझनेस टायकून रुद्रवर हल्ला अशी बातमी आली असती. म्हणून तो सरळ घरातच आणतो. दरवाजा उघडताच वाणी समोर येते. ती घाबरते. रुद्रच्या कपाळावर रक्त, कपडे फाटलेले, चेहरा फिकट. वाणीचे पाय थरथरतात. हातातून फाईल खाली पडते. वाणी थरथरत्या आवाजात, "सर, हे काय झालं?" जियान लगेच तिला थांबवतो. जियान शांत आवाजात, "मॅडम, काळजी करू नका. सर सुरक्षित आहेत. मी डॉक्टरला बोलावलं आहे. हॉस्पिटलला नेता येणार नाही, नाहीतर बातमी बाहेर जाईल." वाणीचे डोळे पाणावतात, पण ती स्वतःला सावरते. जियान आणि त्याच्या दोन माणसांच्या मदतीने रुद्रला पलंगावर ठेवण्यात येतं. तो अर्धवट शुद्धीत असतो. कधी डोळे उघडतो, कधी मिटतो. वाणी पळत जाऊन टॉवेल आणते. ती त्याच्या कपाळावर हलकंच दाबते. तिच्या हातात थरथर होतं.
पण काळजी खूप होती. रुद्र हलक्या आवाजात काहीतरी कुजबुजतो, पण शब्द नीट ऐकू येत नाहीत. वाणी त्याच्याकडे बघून मनात, हे असं कसं झालं? मी कधी त्याला अशा अवस्थेत पाहिलं नव्हतं. जियान सतत पल्स आणि श्वास तपासत असतो. वीस मिनिटांत डॉक्टर येतात. डॉक्टर आत येतात. ते अनुभवी वाटतात. लगेच रुद्रची तपासणी सुरू करतात. डॉक्टर: गंभीर नाही, फक्त जास्त मार लागल्यामुळे रक्तस्राव आणि थकवा आहे. मी आता बँडेज करतो आणि ड्रिप लावून दिली आहे. उद्या सकाळी पुन्हा भेटायला पुन्हा पाहायला येतो. ते जखम स्वच्छ करून बँडेज बांधतात, हाताला ड्रिप लावतात. रुद्र थोडा रिलॅक्स होतो. वाणी डॉक्टरला विनंती करते, कृपया सकाळी नक्की या. आम्हाला कुठेही कुठलीही रिस्क नको. डॉक्टर मान हलवतात आणि निघून जातात. आता खोलीत फक्त वाणी, जियान आणि रुद्र होते. रुद्र शांतपणे पडलेला होता. त्याचा चेहरा थकलेला दिसतो, पण श्वास आता स्थिर होता. वाणी खुर्ची जवळ ओढते आणि त्याच्या बाजूला बसते. ती त्याच्या कपाळावर हात फिरवते, पाणी जवळ ठेवते. तिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसते. वाणी हलके स्वतःशीच, तुम्ही मला नेहमी रागवता, पण असं तुम्हाला बघून माझं मन तुटतं. जियान शांतपणे हे सगळं बघतो. तो अजूनही अलर्ट होता, पण आता थोडा रिलॅक्स झाला होता, कारण रुद्रची तब्येत नियंत्रणात होती. वाणी त्याच्याकडे वळून विचारते, जियान, नक्की काय झालं होतं? सरांवर असा हल्ला कोणी केला? जियान थोडा थांबतो, मग म्हणतो, मॅडम, तुम्ही शांत बसा. मी सगळी माहिती शोधतो. आता महत्त्वाचं म्हणजे सर सकाळपर्यंत सुरक्षित राहायला हवेत. वाणी मान हलवते. तिच्या डोळ्यांत काळजी असूनही पण थोडा दिलासा मिळाल्यासारखं वाटतं. रात्रीची शांतता मेन्शनमध्ये पसरते. बाहेर अंधार गडद होता, पण आत एक वेगळं वा तणावाचं वातावरण, जिथे रुद्र शुद्धीवर शुद्धीत येण्याची वाट दोघं पाहत होते. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि पुढ पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.